मनोज जरांगे पाटील यांनी आज आंतरवाली सराटीत पत्रकार परिषद घेत माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर खळबळजनक आरोप केलेत. ते म्हणाले, माझ्या हत्येची सुपारी धनंजय मुंडे यांनी दिली आहे. यासाठी 2.5 कोटी रुपयांची डील झाली आहे. काल जे दोन आरोपी पोलिसांना आम्ही पकडून दिले आहेत त्यांच्याकडे त्यांनी सखोल चौकशी करावी अशी मागणी देखील यावेळी त्यांनी केली. मनोज जरांगे पाटील यांनी याच पत्रकार परिषदेत मंत्री पंकजा मुंडे, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, आमदार सुरेश धस यांच्या संदर्भात देखील खळबळजनक दावे केलेत. त्यांच्या या पत्रकार परिषदेनंतर महाराष्ट्रभरात प्रचंड खळबळ उडाली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी नेमके काय आरोप केलेत हेच आपण 10 मुद्द्यांमधून समजून घेऊ. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. जरांगे पाटलांनी पहिला गंभीर आरोप केला की मंत्र्यांच्या गाड्यांच्या सीटखाली मोबाईल लपवून गाडीत काय चर्चा होते हे ऐकलं जात आहे. मंत्र्यांना हार घातला की त्या हारात देखील काहीतरी लपवलं जातं. काही बड्या लोकांना भिंतीवरच्या फ्रेम आणि इतर भेटवस्तू दिल्या, त्या वस्तूंमध्ये देखील काहीतरी लपवून रेकॉर्डिंग केलं जात आहे. त्या लोकांनी आपापल्या घरातील भेट मिळालेल्या वस्तू चेक करून घ्याव्यात अशी मागणी देखील त्यांनी केली. छत्रपती संभाजीनगरजवळ धनंजय मुंडे आणि त्या आरोपींची भेट झाली. धनंजय मुंडे त्या आरोपींसाठी 2 का 4 तास थांबून होते. त्या आरोपींना आपल्यासाठी गोळ्या देण्याची योजना होती किंवा खाण्यातून काहीतरी घाला असा विषय होता किंवा मग आपल्या वाहनाला दुसऱ्या वाहनाकरवी धडक द्यावी असा कट त्यांनी आखला होता असंही मनोज जरांगे पाटील म्हणालेत. राज्यातील अनेक राजकीय नेत्यांना धनंजय मुंडे आणि त्यांच्या टोळीचा धोका आहे. सध्या प्रकरण पोलिसांकडे असल्याने त्या प्रकरणात जास्त खुलासा करू शकत नाही. पंकजा मुंडे यांच्याबद्दलही त्यांच्याकडे काही काही आहे. त्यांच्याबद्दल खूप घाण विचार आहेत, त्यांच्याबद्दल खूप माहिती आहे, ती तुम्ही त्या आरोपींकडून काढा असं मी नाही तर ते पकडलेले 2 आरोपी सांगत आहेत असं जरांगे पाटील म्हणालेत. याशिवाय आमदार सुरेश धस, बीड जिल्ह्यातील काही नेते, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा भाचा यांच्याविषयी गंभीर कॉल रेकॉर्डिंग असल्याचा दावा देखील जरांगे पाटील यांनी केलाय. अनेक मंत्र्यांकडे वंजारा समाजाचे OSD आहेत. यातील 75% लोक प्रामाणिकपणे काम करतात, पण 25% लोकांना यांनी 5 पट पगारी देऊन नुसतं त्यांचं संभाषण ऐकायला ठेवलंय असा गंभीर आरोप यावेळी त्यांनी केलाय. या मंत्र्यांनी आता सावध व्हावं असंही आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी केले. कांचन पाटील नावाचा कार्यकर्ता की PA Dhananjay मुंडेंकडे आहे, तोच या दोनपैकी एका आरोपीला भेटत होता. तो कोण आहे, काय आहे याची पोलिसांनी चौकशी करावी. सुरुवातीला त्यांनी काही कॉल रेकॉर्डिंग मिळतंय का बघा यावर चर्चा केली. त्यानंतर खोट्या रेकॉर्डिंग बनवण्याचं ठरलं. नंतर असं ठरलं की याचा खूनच करून टाकायचा आणि नंतर असं ठरलं की गोळ्या किंवा घातपात करू, मला जुनी गाडी द्या, त्याच गाडीने त्यांना ठोकतो किंवा औषध देऊ अशी माहितीही जरांगे पाटील यांनी दिली आहे. मी कालच मराठा समाजाला आवाहन केलंय की आपण शांत राहायचंय. मी आजही मराठा समाजाला हात जोडून आवाहन करतो, तुम्ही शांत राहा, तुम्ही शांततेनं घ्या, तुम्ही साधे साधे काम करा, अवघड कामं करायला मी आहे, मी आहे तोपर्यंत टेन्शन घ्यायचं नाही. मी मराठा समाजाला एक शब्द देतो की मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तुम्हाला टेन्शन नाही, मी मेल्यावर तुम्हाला काय करायचं ते करा, पण मी आहे तोपर्यंत तुम्ही सर्वांनी शांत राहायचं. आपण सगळे त्यांचे डाव उघडे पाडलेत. मी माझ्या समाजासाठी लढणाऱ्यांसाठी खंबीर आहे. आपण बेसावध असतो तर ही घटना घडून गेली असती.
गोपीनाथ मुंडेंनी असं राजकारण केलं नाही, त्यांनी सामाजिक लोकांचं कल्याण केलं, पण हे नीच लोकांना मारतंय किंवा डाव करतंय माझ्या ध्यानात येत नाही. इतकी माहिती आमच्याकडे काही रेकॉर्डिंग्ज आहेत, ते ऐकून आम्ही थकलोय, तरीही रेकॉर्डिंग संपत नाही. अटक केलेल्या आरोपींना खूप गोष्टी माहीत आहेत. मी सांगतोय त्या गोष्टी सिरियस घ्या. पंकजा मुंडेंचा काय विषय आहे ते त्या पोरांना सगळं माहीत आहे. बावनकुळेंच्या भाच्याबद्दल काय हे सगळं आरोपींना माहिती आहे. सुरेश धस कराड यांच्याबद्दलही महत्त्वाची माहिती त्यांच्याकडे आहे असा दावा जरांगे यांनी केलाय. राज्यातल्या मराठा समाजाला माझं सांगणं आहे की जितके मराठा समाजाचे राज्यातील नेते आहेत त्यांनी हा विषय गांभीर्यानं घ्या. ओबीसीचे नेते, हिंदू मुस्लिमांच्या नेत्यांनी हा विषय गांभीर्याने घ्या. आज माझ्यावर वेळ आहे म्हणून तुम्ही मजा बघायची आणि तुमच्यावर वेळ आली की आम्ही मजा बघायची असं नको. कोणाचं जरी ऐकून घेऊन एखाद्याच्या जीवावर उठायचं, करणाऱ्यापेक्षा करवून घेणारा अधिक जबाबदार आहे. आज माझ्यावर बेतली, उद्या तुमच्यावर बेतू शकतं, त्यामुळे ही घटना गांभीर्यानं घ्या असं देखील पाटील म्हणाले. आपल्याला असल्या वृत्तीचा नायनाट करावा लागणार आहे असंही जरांगे पाटलांनी अधोरेखित केलंय. बाकी या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.